मी शौकत शेख, डिजिटल मीडियाचा पत्रकार, एम डी चोवीस न्यूज या वेब पोर्टल चॅनलचा प्रतिनिधी. तर सूत्रसंचालन कसे करावे असा हा आपल्या जर्नलिझम कोर्सचा विषय होता. तर यावर सूत्रसंचालन कसे करावे या विषयावर विषय आपापले निवडावे असे सरांनी सांगितले. तर मी शेतकऱ्यांची व्यथा हा विषय निवडलेला आहे. तर भारत देश हा मित्रांनो कृषीप्रधान देश आहे. तरी कृषीप्रधान देश असला तरी इथला शेतकरी हा कंटिन्यू होरपळलेला असतो. कारण शेतकऱ्यावर येणारे निसर्गाची संकटे, निसर्गाची संकटे काय? निसर्गाची संकटे कधी ओला दुष्काळ, कधी कोरडा दुष्काळ, कोरडा दुष्काळ नाही तर मग रोगराई. शेतकरी हा करतो काय, आपले बी बियाणे पेरतो, पेरल्यावर पाऊस नाही जर झाला तर त्याचे बी बियाणे व खात, त्याची मोलमजुरी, त्याची जे काही मेहनत आहे ती वाया जाते व असाही तो नुकसानीतच जातो. जर ओला दुष्काळ आला तर आलेले पीक त्याच्या तोंडाला आलेले घास, हाताला आलेले घास तोंडाला खाऊ शकत नाही तो, हाही त्याला आलेले पीक वाहून जाते. व या दोन्हीतून जर तो पार झाला मग रोगराई रोगराई औषधे, खते, फवारणी हे सगळं करावं लागते. जर ह्यातूनही पार झाला व काहीसं थोडंसं पिकलं मग त्याने जर तो माल मार्केटमध्ये नेला, बाजारामध्ये नेला तर त्याला स्वतःच्या मालाचे हमीभाव ठरवण्याचे अधिकार नाही. हे हे साधारणतः एक किलो गहू पिकवण्यासाठी चार लिटर पाणी लागतो असा माझा अंदाज आहे. तर तेच एक लिटर पाणी आपण त्यावर प्रक्रिया करून वीस रुपये प्रति लिटर याने बिस्लेरी किंवा कोणतीही कंपनी विकत असते. तर चार लिटर पाणी खर्च करून जर गहू पिकवतो त्याला वीस रुपये आणि फक्त एक लिटर प्राण्या पाण्यावर प्रक्रिया करून विकतो त्याला वीस रुपये. तर ही खूप दुःखद घटना आहे, ही खूप लाजीरवाणी घटना आहे सर. मला सांगावं असं वाटत नाही, वाटते की खूप अवघड आहे या भारताचं. आपल्यावर एक दिवस असा येईल की आपल्या जवळ एक कबड किंवा एक रूम भरून पैसे असो पण खाण्यासाठी चार दाणे नसो, असाही वेळ येईल. जर शेतकरी संपावर गेला, एका साध्यातला साधा शिपाई जरी संप पुकारला तरी त्याचा पगार हजाराने वाढतो. पण आमचे शेतकरी हे वर्षानुवर्षे पिढ्यानपिढे कष्ट करतायत पण आमचा भाव कधी वाढलेला नाही. थोडासा भाव वाढला की हे सुशिक्षित थोडेशी माणसं ज्यांना वाटतं की खूप काही आम्हाला कळते, पण खरं तर तसलं काही नाही विषय. आणि वरून बँका बँका हे शेतकऱ्यांना म्हणल्यावर कर्ज देत नाही. शेतकऱ्यांना कर्ज काय, शेत बँकाच्या दारात उभा राहू देत नाही. व तेच बँका व्यापाऱ्यांना त्यांच्या ऑफिसला जाऊन, घरी जाऊन कर्ज देत आहेत.
जर बँका जर कर्ज उपलब्ध करून दिले तर शेतकरी सावकारांच्या कर्जापासून वाचेल व तो आत्महत्या करणार नाही. आज कित्येक शेतकरी आत्महत्या केलेल्या आहेत. जर या दोन्ही विषयामधून जरी पार झालो तर आपले राजकीय पुढारी आजपासून ज्या ज्या वेळेपासून भारत देश स्वतंत्र झाला त्या दिवसापासून फक्त आणि फक्त शेतकऱ्यांना भुलवण्याचं काम आहे चालू आहे. शेतकऱ्यांच्या या राज्यात कुणी म्हणतं पांडू तर कुणी म्हणतं पांडुरंग. शेतकऱ्यांच्या या राज्यात कुणी म्हणतं पांडू तर कुणी म्हण कुणी म्हणतं पांडुरंग. व माझ्या शेतकरी बापाच्या व्यथा मी कोणासमोर मांडू. आणि कधी कधी टीव्हीवर दाखवले जाते की एखाद्या शेतकऱ्याला एका एकरी दहा लाखाचं उत्पन्न, आणि तोही शेतकरी कसं अजून वाढवून सांगतो. कधी एकाला झालं मी नाही म्हणत नाही, पण जेवढा आणि त्याच्यावर लगेच मीडिया, पत्रकार, सोशल मीडिया जे काही असेल त्याला एवढं मोठं करून दाखवतात आणि लोकांना वाटते की खरंच शेतकरी खूप सुखात आहे, पण हे असं होत नाही, हे चुकीचं आहे. आणि त्यांनाही तो शेतकरी काय करत असतो, जेवढा आकडा मोठा तेवढी जास्त प्रसिद्धी. तो या कारणानं दुसऱ्या शेतकऱ्यांना बद्दल खूप गैरसमज होतो या जनतेमध्ये, या शासनामध्ये, या लोकांमध्ये. हे कुठेतरी थांबावे असंच वाटते व शेतकऱ्याबद्दल विचार करावे आपण, शासनाने करावे व लोकांनी करावे, सुशिक्षित लोकांनी करावे, साऱ्या जनतांनी करावे, भारत देशाने करावे. एवढीच एवढे बोलून मी माझे ही व्यथा संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.